आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
25 जानेवारी रोजी अकोला येथे ST महामंडळाच्या बिनवाहक बस क्रमांक MH BT 2896 जी शेवगाववरून अकोलाकडे येत होती. त्यावेळी एक गंभीर घटना घडली. व्याळा गावाजवळ बस चालक चालवत असताना आसिफुद्दीन इस्लामुद्दीन यांची प्रकृती अचानक खालावली. जीवाला घाबरण्यासारखी लक्षणे आल्याने त्यांनी बस योग्य प्रकारे चालवत अकोला शिवसेना वसाहत परिसरापर्यंत आणली. मात्र प्रकृती आणखीच खालवत असल्याने त्यांनी तिथे गाडी थांबविली. यावेळी शेवगाव यवतमाळ शिवशाही बसचे चालक विनोद कोलोरे आणि वाहक विठ्ठल बहाड यांनी मदतीचा हात पुढे केला. त्यांनी आपली बस थांबवून बिनवाहक बसमधील चालकासह प्रवाशांना त्यांच्या शिवशाहीमध्ये बसमध्ये घेतले आणि तातडीने अकोल्यातील शासकीय रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले. शासकीय रुग्णालयात डॉक्टरांनी तपासणी केली असता ॲसिडिटीमुळे प्रकृती खालावल्याचे त्यांचे निदान झाले. डॉक्टरांनी त्वरित उपचार करून चालकांची प्रकृती स्थिर केली. चालकांची अचानक प्रकृती खालावल्याने कोणताही मोठा अपघात होण्याची शक्यता होती. मात्र चालक आसिफुद्दीन यांनी प्रसंगावधान राखत बस सुरक्षित ठिकाणी आणली. त्याचप्रमाणे शिवशाही बसचे चालक व वाहकांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे प्रवाशांना वेळेवर मदत मिळाली. या घटनेनंतर ST महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शिवशाही बसचे चालक विनोद कोलोरे आणि वाहक विठ्ठल बहाड यांचे कौतुक केले आहे. त्यांच्या तत्परतेमुळे प्रवाशांचे व चालकाचे जीव वाचले.
शेगावून आलो मी, राजंद्याला जायचं मध्ये. शिवशाहीमध्ये बसून आलो. चालू याच्यामध्ये ड्रायव्हर येते आणलं सध्या. हे गाडी अडवलं, थांबलं, गाडी थांबवून.
एकदम त्या चालू गाडीमध्ये झटका आला का?
चालू गाडीमध्ये झटका येऊन त्याला ताबडतोब वरती आणलं. आता हे दुसरी गाडी आणली ना यवतमाळ डेपोची.
हे यवतमाळ डेपोची गाडी आहे ना?
हा, हे यवतमाळ डेपोची गाडी आहे.
आणि ते शिवशाही ते कुठून आली ती गाडी?
ते शेगावून आली अकोल्यासाठी.
शेगाव अकोल्यासाठी आली का? बरं बरं, ठीक आहे.
ताबडतोब आणलं त्याला इकडे आणि आता सर्व हे करून.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.